Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या स्वामी सूत्र vlog या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, जीवन जगत असताना भरपूर काही गोष्टींचा सामना आपल्याला करावा लागत असतो आणि नक्कीच अशा परिस्थितीमध्ये आपण कशा पद्धतीने वागायला हवं यासंबंधी अगदी छोट्याशा टिप्स तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर नक्कीच ह्या फॉलो केल्या तर आपणही कुणाकडून दुखावलं जाणार नाही आणि आपल्यामुळे देखील कोणी दुखावलं जाणार नाही याची खात्री बाळगा. चला मग सुरुवात करूया. तर पहिला नंबर, काही ठिकाणी आपल्याला बोलणं गरजेचं असतं. बऱ्याचदा आपण विचार करतो की आपल्यामुळे कुणाचं मन दुखवेल म्हणून आपण बोलायचं नाही. पण एक गोष्ट कायम लक्षात घ्या, जिथे बोलणं गरजेचं असतं तिथे बोलावंच लागतं, नाहीतर आपलं शांत बसणं आपल्याला आयुष्यभर काही ना काही ऐकवत राहतं. त्यामुळे जिथे आपली चूक नसेल तिथे आपण आपल्यासाठी बोलायलाच हवं. त्यानंतरची दुसरी गोष्ट की ह्या आजकालच्या कलियुगामध्ये आपला स्वभाव काही प्रमाणात काही लोकांसाठी तिखटच असायला हवा. नक्कीच ही गोष्ट पटण्यासारखी नाही, परंतु आपल्याला आपला स्वभाव तिखट ठेवावाच लागेल. का तर आपल्या आजूबाजूला अशी काही लोक असतात जी आपला गैरफायदा घेतात आणि अशा लोकांसाठी आपल्या स्वभावातला तिखटपणा अतिशय उत्तमरित्या काम करतो. ते कसं ते पहा. गोड लागणारा ऊस काही लोक चावून खातात. गोड लागणारा ऊस सगळेच जण चावून चावून खातात, पण तेच जर त्यांच्या हातामध्ये तिखट मिरची दिली तर कोणीही ती मिरची चावण्याची हिंमत करत नाही. तसंच आपलं आहे, आपण जर प्रत्येकाशी गोड गोड बोलत राहिलो तर नक्कीच आपल्या स्वभावाचा गैरफायदा घेतला जाईल आणि त्या ऊसाप्रमाणे आपलेही हाल होतील. पण हे जर आपण मिरचीप्रमाणे राहिलो, अगदी काही लोकांसाठी जे लोक आपला गैरफायदा घेतात त्यांच्यासाठी जर आपण मिरचीप्रमाणे राहिलो तर ते आपल्या नादालाही लागणार नाही. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे तो असा, जो नेहमी आपल्याला लक्षात ठेवायचा आहे, तो असा की जाणून बुजून कोणाच्याही भावना दुखावू नये, कोणालाही फसवू नये, कोणालाही जाणून बुजून त्रास देऊ नये. कारण जगाला जरी हे दिसत नसलं तरीही आपल्या कर्मांमध्ये आपोआप त्याचा हिशोब लावला जात असतो, म्हणजे हे विसरून चालणारच नाही. त्यामुळे आपल्याला सतत ही एक काळजी घ्यायची आहे की आपल्यामुळे कोणी दुखावलं जाणार नाही. पण या उलट जर आपल्याला कोणीतरी चूक नसताना दुखावत असेल, त्रास देत असेल तर मग काय करायला हवं? तर नक्कीच अशा वेळेस आपल्याला सरळ दुर्लक्ष करायला हवं. कारण आपल्या कर्माचा जसा हिशोब लिहिला जातो तसाच त्याही व्यक्तीच्या कर्माचा हिशोब आपोआप लिहिला जात आहे. आणि अशा व्यक्तीसाठी जर आपण वेळ वाया घालवला किंवा बदला घेण्याची भावना ठेवली तर नक्कीच यामध्ये नुकसान आपलंच होत असतं. त्यामुळे जी व्यक्ती तसं वागत आहे किंवा ती व्यक्ती असं वागत आहे असं आपण विचार करत बसलो तर आपला सगळा वेळ त्या व्यक्तीवर खर्च होईल आणि त्या व्यक्तीला जे अपेक्षित आहे तसंच घडू लागेल. त्यामुळे सरळ दुर्लक्ष करा आणि आपल्या कामावर नियंत्रण ठेवा. हिशोब करण्यासाठी आपले स्वामी बसलेले आहे. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे तो असा की जर कधी आपल्या लोकांसाठी आपल्याला कुठे झुकण्याची वेळ आली ना तर आवर्जून झुकावं.
आपल्या लोकांसाठी कुठे झुकण्याची वेळ आली तर आवर्जून झुकावं, पण प्रत्येक वेळेस आपल्याला चूक नसताना झुकावं लागलं तर तिथे मात्र थांबावं. आता तिथे मात्र थांबावं म्हणजे काय, तर तिथे आपल्याला पूर्ण विराम द्यायचा आहे आणि आपलं आयुष्य पुढे सुरू करायचं आहे. अशा व्यक्तींच्या मागे लागून किंवा त्या व्यक्तींना मानपान देण्यात जर आपण वेळ घालवला तर त्यांच्या नजरेमध्ये आपली किंमत नेहमी शून्यच राहणार आहे आणि आपली अधोगती देखील त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे आपला मार्ग आपण निवडायचा आहे. त्यानंतरची पुढची गोष्ट की जी लोक आपल्याला वारंवार त्रास देतात अशा लोकांना मनातच काय पण डोक्यातही ठेवू नये. बऱ्याचदा आपल्याकडून तेच होतं, जेव्हा काही लोक आपल्याला त्रास देतात तेव्हा आपण मनातून तर काढतो, परंतु डोक्यात मात्र त्यांना कायमस्वरूपी स्थान देतो. पण ही लोक डोक्यात राहून काय करतात तर आपल्या सकारात्मक विचारांना छाटून टाकण्याचं काम करतात आणि त्यामुळे आपली प्रगती कधीही होत नाही. त्यामुळे ना त्यांना डोक्यात ठेवा ना त्यांना मनात स्थान द्या. त्यामुळे त्यांना आपल्या आयुष्यातून वजा करून टाका आणि आपली प्रगती कशा पद्धतीने होईल याचा फक्त विचार करा. कारण अशा लोकांपासून चार हात लांब राहिलेलं आपल्यासाठी हिताचं ठरतं. त्यानंतरची पुढची जी गोष्ट आहे ती अशी की सवडीने आणि आवडीने नातं सांभाळणाऱ्या लोकांना आपण ओळखायला हवं, नाहीतर आपली फसवणूक कधी ना कधी होणारच असते. काही लोक आपल्याला फक्त सवडीनुसार फोन वगैरे करतात किंवा आपली आठवण काढतात, परंतु काही लोक असेही असतात जे आवडीने आपली आठवण काढत असतात, कारण त्यांच्या मनामध्ये आपल्याप्रती खरोखरचं प्रेम असतं. पण जे सवडीने आपली आठवण काढतात त्या लोकांना आपल्याकडे फक्त गरज दिसत असते. एकदा की त्यांची गरज संपली की आपलं अस्तित्व त्यांच्या आयुष्यामध्ये काहीही नसतं. त्यामुळे अशा लोकांना ओळखणं गरजेचं आहे. त्यानंतरची शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट अशी की भूतकाळात काय झालं ते स्वीकारा, कारण भूतकाळ आपण बदलू शकत नाही, पण त्या भूतकाळावरून आपण अनुभव नक्कीच घेऊ शकतो की आपलं कुठे चुकलं, आपलं काय चुकलं, आपण काय करायला हवं होतं, आणि फक्त त्याचा अनुभव सोबत घ्यायचा आहे, पण भूतकाळामध्ये जगायचं नाही. त्यानंतर काय होत आहे हे देखील विसरा थोड्या वेळासाठी. आता सध्या वर्तमानात काय चालू आहे हे देखील विसरा, पण पुढे काय होणार आहे आणि जे काही होणार आहे ते सकारात्मकच होणार आहे अशा गोष्टींवर विश्वास ठेवा. नक्कीच तुमचं भविष्य हे उज्ज्वलच असणार आहे आणि भविष्यामध्ये कधीही कोणी तुम्हाला दुखावू शकणार नाही, फसवू शकणार नाही. आता ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या, आपल्याला जीवन जगण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असल्या तरीही ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपलं मानसिक स्वास्थ्य आणि शारीरिक स्वास्थ्य चांगलं राहण्यासाठी आपल्याला कोण मदत करणार, तर एकमेव अशी व्यक्ती आहे, एकमेव अशी शक्ती आहे जी आपल्याला मदत करणार आहे, ती म्हणजे स्वामी महाराज. स्वामींचं नामस्मरण करा आणि स्वामींना आपल्यापासून कधीही अंतर देऊ नका. तर स्वामी भक्त हो, स्वामींमुळे आपलं आयुष्य हे आजही सुखातच चालू आहे आणि पुढेही सुखातच राहणार आहे, ह्या एका गोष्टीवर विश्वास ठेवा. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. Swami Sutra vlog या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.